श्रुती त्या दोघांनाही कॅबिनमध्ये चलण्यास सांगते. दोघेही मान हलवतात आणि तिच्यासोबत कॅबिनमध्ये येतात. श्रुती सोफ्यावर पडलेली बॅग उचलते आणि त्यांच्यासमोर ठेवत म्हणते, या सगळ्यात मी ज्या कामासाठी इथे आले होते तेच विसरले. हे घ्या, मी तुमच्या दोघांसाठी नाश्ता आणला आहे. घरात बसून बसून कंटाळा आला होता, तर मी विचार केला की थोडं काहीतरी काम करूया, फ्रेश वाटेल त्याने. मग मला आठवले की जॅक आला होता, पण त्याने काही खाल्ले नाही आणि नकुल तूही सकाळी थोडाच नाश्ता करून निघून गेलास, म्हणून मी तुम्हा दोघांसाठी नाश्ता बनवून आणलाय. नकुल आणि जॅक आश्चर्याने म्हणतात, तू? श्रुती लाजते आणि म्हणते, तुम्ही फार लकी आहात की तुम्हाला माझ्या हातचं खायला भेटत आहे. एवढ्या सहजासहजी माझ्या हातचं कोणाला खायला भेटत नाही. आता ते शांतपणे खा आणि जर तुम्हाला माझ्या हातून बनवलेले जेवण नको असेल तर मला सांगा, मी घेऊन जाते. तिने हे बोलताच दोघांनीही तिच्या हातातून बॅग हिसकावून घेतली आणि टिफिन उघडला. श्रुतीने आलू पराठे आणि चटणी बनवली होती. दोघेही एकमेकांकडे पाहतात आणि पराठ्यांवर तुटून पडतात. श्रुती आश्चर्याने दोघांकडे पाहते आणि म्हणते, तुम्ही किती वाईट आहात, मला एकदाही विचारले नाही. तिने हे बोलताच जॅक आणि नकुलने मिळून तिच्याकडे हात पुढे केला. मग त्यांनी एकमेकांकडे पाहिले. जॅकने त्याचा हात मागे खेचायला सुरुवात केली, पण श्रुतीने दोघांचेही हात धरले आणि दोघांच्याही हातातून एक एक घास खाल्ला. यावेळी तिघेही इतके आनंदी होते की श्रुतीला वाटलेच नाही की कधीकाळी ती त्यांचा राग करायची. जेवण संपल्यावर जॅक म्हणतो, पराठे खरंच खूप टेस्टी होते, मला निशाई आठवली. जॅकला आपण काय बोललो आहोत हे कळते आणि तो नकुलच्या चेहऱ्याकडे पाहतो, ज्यावर दुःख स्पष्टपणे दिसत होते. श्रुती त्याच्या हातावर हात ठेवते आणि त्याला समजावत म्हणते, तू मला पुढे जाण्यासाठी पटवून देण्याचा प्रयत्न करत होतास, पण तू स्वतः मात्र तिथेच अडकला आहेस. जेव्हा जेव्हा तुला तुझ्या आईची आठवण येईल तेव्हा तू हसून बोल, जेणेकरून तिला आणि तुलाही बरे वाटेल. जे व्हायचे होते ते झाले. जर तू त्यांचे नाव ऐकून इतके दुःखी झालास तर आईला बरे वाटेल का? नकुल खोल विचारात बुडतो. जॅक त्याच्या खांद्यावर हात ठेवतो आणि म्हणतो, श्रुती बरोबर बोलत आहे, आता जास्त विचार करू नकोस आणि हस. नकुल मान हलवतो आणि हसतो. जॅक आणि श्रुतीच्या चेहऱ्यावरही स्माईल येते. श्रुती म्हणते, मी आलीच पाच मिनिटात. ते मान हलवतात. श्रुती तिथून बाहेर पडते आणि इकडे तिकडे शोध घेतल्यानंतर वॉशरूममध्ये पोहोचते. तिने बराच वेळ स्वतःवर नियंत्रण ठेवले होते, पण वॉशरूममध्ये येताच तिचे अश्रू वाहू लागले. ती पुढे जाण्याचा प्रयत्न तर करत होती, पण तिच्यासाठी ते थोडे कठीण होते. आणि आता नकुलला समजावून सांगताना तिला अचानक रिधानची आठवण आली आणि मग ती पुन्हा रडू लागली.
पण त्या दोघांसमोर रडून त्यांचा मूड खराब करायचा नव्हता. म्हणून ती वॉशरूममध्ये येते. ती लगेच स्वतःला सावरते, तोंड धुते आणि मग स्वतःशीच म्हणते, श्रुती, तुला पुढे जावेच लागेल. रिधान आता त्याच्या आयुष्यात आनंदी आहे आणि जर तू त्याच्यावर प्रेम करतेस तर तू त्याचा आनंद खराब करू नकोस. तुला दाखवून द्यायचे आहे की तू पुढे निघून गेली आहेस, जेणेकरून जेव्हा जेव्हा रिधानला सर्व काही आठवेल तेव्हा त्याला माझ्याशी काहीतरी चुकीचे केल्याचे खंत वाटणार नाही. हे सर्व ती स्वतःला पटवून देत होती. ती एक दीर्घ श्वास घेते आणि वॉशरूममधून बाहेर येते. चेहऱ्यावर एक स्माईल ठेवून कॅबिनमध्ये जाते. आत गेल्यावर त्यांना म्हणते, तुम्ही तुमचे काम पूर्ण करा, मी घरी जात आहे. नकुल म्हणतो, थांब, मी ड्रायव्हरला सांगतो तुला सोडायला, तोपर्यंत इथेच बस. कोणास ठाऊक कुठे इथे तिथे पडलीस तर. श्रुती डोळे बारीक करून त्याच्याकडे बघते. नकुल आणि जॅक हसायला लागतात. तोंड फुगवून श्रुती सोफ्यावर बसते. जॅक म्हणतो, तू थांब, मी ड्रायव्हरला सांगतो, मला तिकडेच थोडं काम आहे. नकुल त्याच्याकडे पाहतो आणि स्वतःशीच म्हणतो, मला माहीत आहे जॅक, तू हे मुद्दामून करत आहेस जेणेकरून मला श्रुतीसोबत वेळ घालवता येईल. जॅकला सम समजतं की नकुल मनातल्या मनात त्याला ऐकवत आहे, म्हणून तो दात दाखवतो आणि तिथून पटकन निघून जातो. नकुल श्रुतीजवळ येतो आणि म्हणतो, मला माहीत आहे तू रडत होतीस, माझ्यापासून ही गोष्ट तू लपवू शकत नाहीस. श्रुती आश्चर्याने त्याच्याकडे पाहू लागते. तेव्हा नकुल म्हणतो, मला माहीत आहे की पुढे जाणे खूप कठीण आहे, पण तू प्रयत्न करत आहेस ही खूप चांगली गोष्ट आहे. श्रुती म्हणते, हम्म, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, प्लीज शांतपणे माझं ऐकून घे. नकुल काही बोलणार तितक्यात त्याचा फोन वाजतो. पलीकडून जॅकचा आवाज येतो, गाडी आलीये, श्रुतीला खाली पाठव. नकुल ठीक आहे म्हणून कॉल कट करतो आणि श्रुतीला सांगतो की तिला जे काही सांगायचे आहे ते नंतर सांग, आता घरी जा आणि थोडा आराम कर. श्रुती काही न बोलता बाहेर येते, लिफ्टचे बटन दाबते आणि खाली जाते. गाडी अगदी समोर उभी होती. ती गाडीत बसते आणि ड्रायव्हर गाडी घराकडे वळवतो. काही वेळातच ती घरी पोहोचते. आत गेल्यानंतर टिफिन स्वयंपाकघरात ठेवून कोणाशी काहीच न बोलता तिच्या खोलीत जाते. इथे रिधानही त्याच्या ऑफिसमध्ये बसून काम करत होता. त्याने रात्रीपासूनच दुसरी औषधे घेण्यास सुरुवात केली होती, ज्यामुळे त्याला आतून बरे वाटत होते. तेवढ्यात त्याला त्याच्या वडिलांचा कॉल येतो. जेव्हापासून त्याला हे सर्व कळले होते तेव्हापासून तो त्याच्या वडिलांवर खूप रागावला होता आणि त्याला आता त्यांच्याशी बोलायचे नव्हते. म्हणून त्याने फोन सायलेंट मोडवर ठेवला आणि खुर्चीवर डोके टेकवून डोळे मिटवून घेतले. छवी ही घरात बसून विचार करत होती की जर तिच्या वडिलांना या सर्व गोष्टी माहीत होत्या तर त्यांनी तिला का सांगितले नाही. ती मनातच ठरवते की काही करून ह्याबद्दल पप्पांशी बोलायचं. त्यांना थोडं इमोशनल केलं की ते सगळं काही सांगतील मला.
सर्वांचेच मन अस्वस्थ होते. प्रत्येकजण मनात काहीतरी विचार करत होता. पण पुढे काय होईल हे भविष्यातच कळेल. दुपारची वेळ. नकुल ऑफिसमधून घरी पोचतो आणि श्रुतीला शोधू लागतो. जेव्हा ती खाली कुठेच दिसत नाही तेव्हा तो लगेच धावत तिच्या खोलीत पोहोचतो. दार बंद होते आणि नकुल कोणताही आवाज न करता दार उघडतो. आत श्रुती तयार होत होती. ती तिच्या ड्रेसची नॉट बांधत होती, पण तिला नॉट बांधायला जमत नव्हती. नकुलच्या येण्याने ती थोडी घाबरते आणि दुसरीकडे वळते. नकुललाही ती त्याच्या कृतीची लाज वाटते. सॉरी सॉरी, मला लक्षात नाही राहिलं की तू तयार होत असशील. मी जातो, तू कर तयारी. श्रुती त्याला थांबवत म्हणते, थांब, माझी तयारी झाली आहे. प्लीज मला थोडी मदत करू शकतोस का? नकुल वळून विचारतो, हं, सांग काय झालं? श्रुती त्याला विधीला फोन करायला सांगते. तर नकुल तिला म्हणतो, तिला काही काम होते म्हणून ती तिच्या घरी गेली आहे. तुला काही मदत लागत असेल तर मला सांग. श्रुती विचारात पडते आणि नकुलकडे पाहून म्हणते, ते ते मला या ड्रेसची नॉट बांधायला जमत नाही आहे. तू मला हेल्प करू शकतो का? विधी नाही आहे, नाहीतर मी तिची मदत घेतली असती. नकुल म्हणतो, आर you sure? नक्की बांधू ना? श्रुती तोंड करून म्हणते, इथे आणखी कोणी आहे का ज्याची मी मदत घेऊ शकेन? तसंही तू माझा नवरा आहेस, तर माझ्यासाठी इतकंही करू शकत नाहीस का? ती असा चेहरा करते तेव्हा नकुल हसायला लागतो. तिचे खांदे धरतो आणि तिला वळवून म्हणतो, ठीक आहे, गप्प राहा, देतो बांधून. श्रुती शांतपणे उभी राहते. नकुल हळूहळू दोरी धरून बांधू लागतो. त्याच्या हाताचा थोडासा स्पर्श तिच्या पाठीला होतो. तो लगेच तिला सॉरी म्हणतो आणि मागे सरकतो. श्रुती जास्त काही रिॲक्शन देत नाही, कारण तिला माहीत होते की त्याने हे जाणून बुजून केले नव्हते. ती ड्रेसिंग टेबलवरून काळी बिंदी उचलून कपाळावर लावते आणि म्हणते, मी तयार आहे. जर तुला फ्रेश व्हायचे असेल तर जा आणि तयार हो. मी खाली वाट पाहते. नकुल म्हणतो, नो, I am fine. चल आज बाहेरच लंच करूया. श्रुती म्हणते, हं, ठीक आहे, पण रेस्टॉरंटमध्ये गेल्यानंतर तुझ्या आवडीचं ते घासपूस ऑर्डर करू नको. नकुल हसत तिला म्हणतो, त्याला सॅलेड म्हणतात आणि ते आरोग्यासाठी खूप चांगले आहे. पण जर तुला ते खायचे नसेल तर काही हरकत नाही. चल आता. श्रुती आनंदाने नकुलच्या मागे जाते, तर नकुल तिच्या बालिशपणावर हसायला लागतो. नकुल स्वतः ड्रा ड्रायव्हिंग सीटवर बसतो आणि श्रुती त्याच्या शेजारी बसते. गाडीत शांतता होती म्हणून श्रुती म्युझिक सिस्टीम ऑन करते. नकुल तिच्याकडे पाहतो पण काहीच बोलत नाही. श्रुती बाहेर पाहत गाणे ऐकत होती. नकुल मध्येच तिच्याकडे एक नजर टाकायचा. काही वेळाने त्यांची गाडी मॉलच्या बाहेर थांबते. श्रुती गाडीतून उतरते. नकुलही गाडी पार्क करतो आणि तिच्याजवळ येतो.
दोघेही आत जातात. श्रुती विचारते, आपण खरेदीसाठी का आलो आहोत? माझ्याकडे ऑलरेडी खूप सारे ड्रेसेस आहेत, त्यापैकी एक घातला असता मी. नकुल तिला म्हणतो, ही खूप मोठी बिझनेस पार्टी आहे म्हणून आपल्याला काहीतरी चांगले घालावे लागेल. म्हणून मी माझ्यासाठी थ्री पीस सूट घेणार आहे आणि तुला जर कम्फर्टेबल असेल तर तू स्वतःसाठी साडी घे. मी तुला फोर्स करत नाही, फक्त माझं मत सांगितलं, नाहीतर तुला जे आवडेल ते बघ. श्रुती म्हणते, हो ठीक आहे, इतके स्पष्टीकरण देण्याची गरज नव्हती, मला समजले. आपण आधी तुझे कपडे खरेदी करायला जाऊया. नकुल म्हणतो, हो, कारण मुली खरेदीमध्ये खूप वेळ लावतात. श्रुती म्हणते, ओय मला नाही लागत वेळ, चलणार आहेस की इथेच टाइमपास करायचा आहे? नकुल गपचूप जेंट्स सेक्शनकडे जातो. आत जाऊन श्रुती तिथे उभ्या असलेल्या मुलाला म्हणते, प्लीज यांच्यासाठी एक छान थ्री पीस सूट दाखवा. सूट दाखवत असताना तो मुलगा सारखा सारखा श्रुतीकडे पाहत असतो. श्रुतीच्या ते लक्षात येत नाही, पण नकुलच्या लक्षात आले होते. त्याच्या या कृतीने नकुल चिडतो आणि त्याला व्यस्त ठेवण्यासाठी आणखी सूट दाखवायला सांगतो. श्रुती नकुलला अचानक काय झाले हे समजत नाही, म्हणून ती त्याला म्हणते, आधी ह्यातूनच काहीतरी बघ ना. नकुल म्हणतो, मला तर समजत नाहीये काय सिलेक्ट करू. तू माझी बायको आहेस म्हणून तू मला सांग की माझ्यावर काय चांगले दिसेल. तो जाणून बुजून बायको या शब्दावर भर देतो, ज्यामुळे मुलाला लाज वाटते आणि तो डोळे खाली करतो. श्रुती त्याला काळ्या रंगाचा सूट देते आणि म्हणते की हे ट्राय करून बघ, छान दिसेल. नकुल सूट घेऊन ट्रायल रूमकडे जातो. श्रुती इकडे तिकडे कपडे पाहू लागते. जेव्हा नकुल ट्रायल रूममधून बाहेर येतो तेव्हा श्रुतीची नजर त्याच्यावर थांबते. तिथे उपस्थित असलेल्या इतर मुलीही नकुलकडे पाहत होत्या. श्रुती त्यांना पाहताच तोंड करून नकुलकडे जाते आणि हळुवारपणे म्हणते, तू खूप छान दिसत आहेस, आता लवकर चेंज कर, त्या मुली कधीपासून तुलाच बघत आहेत. नकुलला तिच्या बोलण्यावर हसायला येत होतं, पण तो काहीही न बोलता लगेच आत जातो. दरम्यान श्रुती काउंटरवर जाते आणि मोठ्या आवाजात म्हणते, प्लीज हा सूट पॅक करा, माझ्या नवऱ्याला ते आवडले. ती मुद्दाम मोठ्याने बोलते. नकुलही येतो आणि ते पैसे देऊन लेडीज सेक्शनकडे जातात. श्रुती त्यांना काहीतरी पारंपरिक दाखवायला सांगते, म्हणून ते काही साड्या आणि सूट दाखवू लागतात, पण श्रुतीला काहीच आवडत नाही. ती स्वतःवर दोन साड्या ट्राय करून बघते आणि नंतर नकुलला विचारते, पण नकुलचे लक्ष दुसरीकडेच होते. ती नकुल जिकडे पाहत होता तिकडेच पाहू लागते. तिची नजर एका साडीवर पडते. पाहता क्षणी तिला ती साडी आवडते. ती सेल्स गर्लला ती साडी दाखवायला सांगते आणि नकुल तिच्याकडे आश्चर्याने पाहतो. श्रुती स्वतःवर साडी ट्राय करून पाहते आणि आनंदाने नकुलला विचारते, ही साडी कशी दिसते?
नकुल म्हणतो, खूप सुंदर दिसते, आवडली असेल तर घे. ती सेल्स गर्लला साडी पॅक करायला सांगते. सेल्स गर्ल तिला म्हणते, मॅडम मला तुमची मेजरमेंट द्या, जेणेकरून त्यानुसार आम्ही तुम्हाला फिटिंग करून देऊ. तुम्ही अर्ध्या तासाने तुमची साडी घेऊ शकता. श्रुती म्हणते, ओके चला. श्रुती सेल्स गर्लसोबत निघून जाते आणि नकुल तिची वाट बघत तिथे बसतो. त्यांना खूप भूक लागली असते. मग ते लंच करतात आणि साडी घेऊन घरी परततात. इकडे छवी तिच्या खोलीत अस्वस्थपणे फेऱ्या मारत होती. मग ती स्टडी रूममध्ये जाते, जिथे तिचे वडील फोनवर कोणाशी तरी बोलत असतात. ती दरवाजा नॉक करते. मिस्टर देशमुख कॉल कट करतात आणि हसत हसत छवीला आत येण्यास सांगतात. छवी म्हणते, बाबा मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. मला आशा आहे की तुम्ही माझ्याशी खोटे बोलणार नाही. मिस्टर देशमुख म्हणतात, काय झालं सांगशील का? जर मला माहीत असेल तर मी तुला नक्कीच सांगेन. छवी म्हणते, बाबा तुम्हाला माहीत आहे का रिधानचा अपघात कसा झाला आणि याआधी त्याच्या आयुष्यात कोणी होती की नाही? कारण आता रिधान आणि माझे आयुष्य जोडले जाणार आहे, पण त्याला काहीच आठवत नाही. पण तुम्हाला माहीत असेलच. जर त्याच्या आयुष्यात आधी कोणी असेल आणि उद्या जर का ती येऊन माझ्या अस्तित्वावर प्रश्न विचारू लागेल तेव्हा मी काय करेन? प्लीज जर तुम्हाला काही माहीत असेल तर मला स्पष्ट सांगा. मिस्टर देशमुख विचारात पडतात. छवी त्यांचा हात धरून तिच्या डोक्यावर ठेवून म्हणते, बाबा तुम्हाला माझी शपथ, तुम्हाला जे काही माहीत आहे ते मला सांगा. ते एक दीर्घ श्वास घेतात आणि म्हणतात, हो, त्याच्या आयुष्यात श्रुती नावाची एक मुलगी होती. असे म्हणत ते तिला श्रुती आणि ॲक्सिडेंटबद्दल सर्व काही सांगतात. त्यांना वाटत नव्हते की छवीवर कुठलेही संकट यावे. ती त्यांच्यासाठी जीवापेक्षाही प्रिय होती. त्यांना माहीत होते की रिधान एक खूप चांगला मुलगा आहे, म्हणूनच त्यांनी रिधानच्या वडिलांशी त्या दोघांच्या लग्नाबद्दल बोलले होते. छवी तिच्या वडिलांना मिठी मारते आणि म्हणते, thank you बाबा, तुम्ही माझे खूप मोठे टेन्शन संपवले आहे आणि तुम्हाला त्रास दिल्याबद्दल मला माफ करा. पण तुम्हाला वाटत नाही का रिधानच्या वडिलांनी खूप मोठी चूक केली आहे? बरं काही असो, आता मी निघते, मला थोडं काम आहे. मिस्टर देशमुख हसतात. छवी बाहेर निघून जाते आणि तिच्या खिशातून फोन काढते, ज्यामध्ये तिने त्या दोघांचं बोलणं रेकॉर्ड केलं होतं. फोनकडे पाहून ती म्हणते, माफ करा बाबा, पण मला हे सर्व रेकॉर्ड करावे लागले जेणेकरून माझ्याकडे रिधानच्या वडिलांविरुद्ध पुरावे असतील. मी आज रिधानला हे सत्य सांगेन. रात्रीची वेळ. नकुल त्याच्या खोलीत तयार होत होता आणि केस सेट करत होता.
तो त्या काळ्या सूटमध्ये खूपच हँडसम दिसत होता. तो आरशात स्वतःला पाहतो आणि हळुवारपणे म्हणतो, तशी तिची निवड चांगली आहे, पण माझी निवड तिच्यापेक्षा जरा जास्त चांगली आहे. तो स्वतःच्या बोलण्यावर हसतो आणि बाहेर येतो. श्रुतीच्या रूमचे दार अजूनही बंद होते. तो त्याच्या कोटचे बटन लावत खाली हॉलमध्ये जातो. बराच वेळ श्रुती खाली येत नाही म्हणून तो तिला आवाज देतो. स्वतःशीच बडबडत म्हणतो, कळत नाही या मुलींना तयार व्हायला इतका टाईम का लागतो? आमच्याकडे पहा, दहा मिनिटात तयारही झालो. तो नजर वर करून वर पाहतो तर श्रुती त्याला रागाने त्याच्याकडे पाहत असलेली दिसते. श्रुतीला अशा लुकमध्ये बघून तो तिच्याकडे पाहतच राहतो. साधी वाईन कलरची साडी, काळा स्लीवलेस ब्लाऊज, मोकळे सोडलेले केस, कानात लांब इयरिंग्स आणि हातात एक नाजूकसे डायमंडचे ब्रेसलेट. कपाळावर काळी बिंदी आणि हलकासा मेकअप. ती आज खूपच सुंदर दिसत होती. नकुल तिच्याकडे एकटक पाहत असल्याने तिचा राग अजून वाढला. ती त्याला जाऊन मुक्का मारते, ज्यामुळे नकुल गोंधळतो. श्रुती म्हणते, किती वेळची वाट पाहत आहे मी आणि काय म्हणालास तू की दहा मिनिटात तयार झाला आहेस? पूर्ण पंचेचाळीस मिनिटे लागली आहेत तुला तयार व्हायला. आणि अशी काय तयारी करायची होती तुला? तू अजूनही तसाच दिसत आहेस. नकुल म्हणतो, किती वाईट आहेस तू, थोडी तरी तारीफ करायचीस. ठीक आहे, आता झाला उशीर, अशी नको बघू माझ्याकडे, चल निघूया. श्रुती त्याच्याकडे बारीक डोळे करून पाहते आणि वळून पुढे चालू लागते. नकुलही एक दीर्घ श्वास घेत तिच्या मागे जातो. थोड्याच वेळात ते एका मोठ्या हॉटेलमध्ये पोचतात. दिसण्यावरूनच ते खूप महागडे वाटत होते. हॉटेल फुलांनी सुंदर सजवले होते. श्रुती आजूबाजूला पाहू लागते. तिथे एकापेक्षा एक मोठमोठी बिझनेस पर्सनॅलिटी आले होते. नकुल आणि श्रुती एकत्र चालत आत येतात. दोघेही एकत्र एक परफेक्ट कपल वाटत होते. काही लोक त्यांच्याकडे बघून स्माईल करत होते. सगळेजण एकमेकांना भेटू लागतात. नकुलही काही लोकांशी श्रुतीची ओळख करून देऊ लागतो. श्रुती सर्वांना हसतमुखाने भेटते, पण नंतर तिची नजर मुख्य गेटकडे जाते आणि अचानक तिचे हसू नाहीसे होते. नकुल तिच्याकडे पाहतो, नंतर ती ज्या दिशेने बघत होती त्या दिशेला बघतो. त्याच्या चेहऱ्यावर आश्चर्याचे भाव नव्हते, कारण त्याला माहीत होते शेवटी ती एक बिझनेस पार्टी होती. आणि रिधान येणार नाही हे कसे शक्य होते? छवी आणि रिधान एकमेकांचे हात धरून गेटवर उभे होते. श्रुती एक्सक्यूज मी म्हणत तिथून निघून जाते. नकुलही तिच्या मागे जाऊ लागतो, पण अचानक कोणीतरी त्याला हाक मारली आणि त्याला नाईलाजाने थांबावे लागते.
श्रुती तिथून बाहेर येते आणि एका कोपऱ्यात उभी राहते. ती खूप कष्टाने तिच्या आयुष्यात पुढे जाण्याचा प्रयत्न करत असते, पण रिधान असा अचानक तिच्यासमोर आल्याने तिला समजत नव्हते की आता त्याचा सामना कसा करायचा. ती तिथे उभी राहून स्वतःला नॉर्मल करण्याचा प्रयत्न करत असते. तेवढ्यात मागून कोणीतरी येऊन तिच्याशी बोलू लागतं. हॅलो ब्युटिफुल, तू इथे अशी एकटी का उभी आहेस? श्रुती एक दीर्घ श्वास घेते आणि स्वतःला नॉर्मल करत मागे वळून पाहते तर समोर एक मुलगा तिच्याकडे बघून स्माईल करत उभा असतो. भेटूया पुढच्या भागात. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि पुढचा भाग ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.